तो अंतरवाली सराटीला आम्ही स्वतः गेलो, आनंद बरोबर तीन चार वेळेस गेलो, आम्ही स्वतः वैयक्तिक पाच सहा वेळा गेलो. त्या ठिकाणची जी अवस्था आहे, त्या ठिकाणची जी लोकांची भावना अतिशय तीव्र आहे, त्याच पद्धतीची भावना आज त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आनंद सर, मी आपल्याला मी मोठा असला तरी हात जोडून विनंती करतो, कारण गेले अकरा दिवस झालं सावलीसारखा मी तुमच्याशी उभा आहे. का तर तुमच्या वयाची माझी मुलं आहे, तुमच्या वयाची माझी मुलं आहेत. तुम्ही समाजासाठी जे करताय, या मराठ्यांच्या लेकरांसाठी जे प्राणांतिक उपोषण तुम्ही स्वतःचा परपंच ना मुलाचा ना वडिलांचा ना आईचा ना बहिणीचा ना बायकोचा विचार न करता गेले अकरा दिवस जो माणूस या ठिकाणी झोपतोय, फायदा काय? आरक्षण मिळालं
खंड शंकर जगदीश निवासन शासन आसन ईश निराळ त्रिकाळ त्रिकाळ नरेश आदेश.
त्याच्यामध्ये बघतोय केलं. आत्ताचा सेनापती दोनच आहे त्या महाराष्ट्रामध्ये, एक मनोजदादा जरांगे पाटील आणि दुसरे आपले आनंद काशीद, जे कुणालाच फसत नाहीत. हे यश आहे या आंदोलनाचं. नंतर चिरीमिरीवर बरेच लोक मॅनेज झाली. आजही अख्ख्या मंत्रिमंडळाला शासनाला शिव्या देत आहेत, ते शिव्या नाहीत, त्यांच्या मनातली ती भावना व्यक्त केली. आणि तुम्ही आता सरळ म्हणताय की तुम्ही आम्हाला शिव्या देताय, तुम्ही शिव्या त्या वाटून घेतल्या कारण त्या पात्रतेचे तुम्ही आहात, त्या पात्रतेचे तुम्ही आहात म्हणून त्या तुम्ही शिव्या वाटून घेतल्या. माणूस चिडल्यानंतर माणसाच्या तोंडातून काही शब्द येतात, ते उद्विग्न पोटी येतात, रागापोटी त्यागापोटी येतात. स्वतःसाठी काही मागितलेलं नाही, समाजासाठी मागतोय, तुम्ही देत नाही. गेले सात महिने झालं तुम्ही आम्हाला फसवताय. सात सात महिने कुठं असतो का? टाइम प्रोग्राम जर घेतला, टाइम लिमिट जर घेतलं तर सात सात महिने असतं का? सात महिने झालं तुम्ही या एवढ्या मोठ्या समाजाला वेड्यात काढताय आणि वेड्यात काढत असताना अजून त्यांच्यावरतीच तुम्ही आरोप करताय. किती साधा सोपा प्रश्न आहे हो. पण अजून त्या राज्याचे फार मोठे मंत्री, फार मोठे लोक चर्चा करतायत. म्हणजे मी तुम्हाला वास्तव सांगतो, मी स्वतः पत्रकार परिषद ऐकलेली आहे की या आंदोलनाचा मराठ्यांचा राजकारणावर कुठलाही परिणाम होणार नाही. आनंद सर, आपण एकत्र आलोय, ते उपोषण का सोडायचंय, त्यांनी उपोषण का केलंय, ही भाषणाची सुरुवात करत असताना माझी आपल्या सर्वांना एक नम्र विनंती असेल की घोडके मामा बोलतात ते सत्यच बोलतात. अठ्ठावन्न वर्ष चालू आहे, पंचवीस वर्ष सक्रिय समाजकारण आणि राजकारणातला माणूस आहे मी. त्या उघड्या डोळ्याने प्रत्येकाला मी जवळून पाहिलंय. अनेक आंदोलनं मी जवळून केलेली आहेत, अनेक आंदोलनं मी जवळून पाहिलेली आहेत. परंतु मराठा समाजाचं हे तीव्र आंदोलन, त्याची दिशा कशा पद्धतीनं झालं पाहिजे, आंदोलन कशा पद्धतीनं व्यवस्थित पार पाडलं पाहिजे आणि आंदोलनातल्या प्रमुख मागण्या कुठल्या आहेत त्याचा गांभीर्यानं जर विचार केला तर माझ्या माहितीप्रमाणे सर आपण एकत्रच काम केलंय, बऱ्याच वर्षापासून आपण मित्र आहात, आमचे सभापती साहेब आहेत. तर हे करत असताना मी पाहिलेलं सर्वात सुंदर आंदोलन या महाराष्ट्रामध्ये सरसेनापती म्हणायचं आपण त्यांना, सरसेनापती जरांगे पाटील यांनी या महाराष्ट्रामध्ये मराठा योद्धा म्हणून मराठा आरक्षण तेही कुणबीमधून हे आंदोलन उभा केलं. गेले सात महिने झालं एकटा माणूस झटतोय आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आज या ठिकाणी आमच्या आनंद काशीद बिचाऱ्याला बोलायचा म्हणजे ताकदच नाही शरीरामध्ये. अकरावा दिवस, इथं अकरा मिनिट आपण उपाशी राहू शकत नाही, अकरा मिनिट आपण पाण्याचा घोट न घेता बोलू शकत नाही. अशा वेळेस जर आमच्या आनंद काशीद अकरा दिवस रांगीत उपोषण करत असतील आणि त्याचा विषय कुठला असेल, फक्त समाजाचा विषय आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसी मधून दिलं पाहिजे, पन्नास टक्क्याच्या आतून दिलं पाहिजे आणि सगळे सोयऱ्यांचा कायदा पारित केला पाहिजे. किती साध्या आणि सोप्या मागण्या आहेत.